मुलांनो, आपण तुलनात्मक संकल्पनेमध्ये लांब आखूड ही संकल्पना बघितली. या दोन पट्टींची जर आपण तुलना करायची ठरवली तर ही लांब पट्टी आहे आणि ही आखूड पट्टी आहे. त्याचप्रमाणे आज आपल्याला एका नवीन तुलनात्मक संकल्पनेचा अभ्यास करायचा आहे, ती जाणून घ्यायची आहे. ती म्हणजे उंच ठेंगणा. उंच ठेंगणा. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, आपल्याकडे दोन कपाट दिलेले आहेत. आपल्या वर्गात किती कपाट आहेत? दोन कपाट आहेत. या दोन कपाटांमध्ये कोणतं कपाट उंच आहे? ते म्हणजे कोणतं? हे उंच आहे का? हे उंच आहे? हे उंच आहे. याची उंची जास्त आहे म्हणून हे उंच कपाट आहे. या कपाटाच्या तुलनेमध्ये हे कपाट कसं आहे? छोट नाही, ठेंगण. काय म्हणायचं?
ठेंगणं.
हे कपाट कसं आहे?
ठेंगणं.
ठेंगणं. ठीक आहे. ज्याची उंची कमी असते त्याला म्हणायचं ठेंगणं, ज्याची उंची जास्त असते त्याला म्हणायचं उंच. ठीक आहे. आता आपल्या हाताची बोटे बघा. 2 नंबरचं बोट आणि अंगठा दाखवा. दाखवला. आता या दोन बोटांमध्ये कोणतं बोट उंच आहे आणि कोणतं बोट ठेंगणं आहे? ठेंगणं कोण आहे? अंगठा. अंगठा कसा आहे? ठेंगणा आहे. आणि बोट कसं आहे? उंच आहे. अंगठ्याच्या तुलनेमध्ये हे बोट उंच आहे. या ठिकाणी वेदांत आणि सिद्धेश तुमच्या समोर उभे आहेत. मला सांगायचंय कोण उंच आहे? कोण उंच आहे? वेदांत उंच आहे. कोण ठेंगणा आहे? सिद्धेश ठेंगणा आहे. ज्याची उंची कमी आहे त्याला म्हणायचं ठेंगणा, ज्याची उंची जास्त आहे त्याला म्हणायचं उंच. आता अशी नाही पकडलेली हा, ही पट्टी कशी पकडली आहे मी? उभी पकडलेली आहे आणि ही पण उभी पकडलेली आहे. तर कोणती पट्टी उंच आहे आणि कोणती पट्टी ठेंगणी आहे? आता मी जो हात वर करते ती पट्टी कशी आहे ते मला सांगायचं. ही पट्टी कशी आहे? ठेंगणी. कशी आहे? आणि ही पट्टी कशी आहे?
उंच.
उंच पट्टी,
उंच पट्टी, ठेंगणी पट्टी.
ठेंगणी पट्टी. त्यावरती काही चित्र काढलेली आहेत. पहिल्या चित्रामध्ये दोन टेबल दिसत आहेत, दुसऱ्या चित्रांमध्ये दोन झाडं दिसत आहेत. दोन्ही चित्रांचं नीट निरीक्षण करायचंय आणि दिलेल्या दोन टेबल पैकी कुठला टेबल उंच आहे आणि कुठला टेबल ठेंगणा आहे ते सांगायचं आणि फळ्यावर लिहायला यायचं. हा टेबल कसा आहे ते लिहिते.
Very good. अद्विकासाठी टाळ्या. छान, शाबास. या ठिकाणी दोन झाडं दाखवलेली आहे. त्या झाडांपैकी कोणतं झाड उंच आहे?